नमस्कार दोस्तो, तिन्ही बाजूनी समुद्र असलेल्या ठिकाणांचं दृश्य मला कायमच आवडत आलेलं आहे, कारण अशा ठिकाणाहून दिसणारा सूर्यास्ताचा नजारा आणि त्याचवेळी आजूबाजूला असणारं अथांग पाणी हे जे कॉम्बिनेशन आहे ते कुणालाही अगदी भुरळ पाडण्यासारखंच असतं. तर अशाच एका ठिकाणाची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये देणार आहोत. हे ठिकाण आहे रायगड जिल्ह्यातील alibag आणि मुरुड या दोन ठिकाणाच्या दरम्यानचं korlai. तत्पूर्वी या व्हिडिओमधील दिलेली माहिती तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर जरूर करा, जर तुम्हाला आवडलं तरच. या किल्ल्याचा इतिहास, भूगोल सर्व जाणून घेण्यापूर्वी आपण या किल्ल्याचं लोकेशन बघूया. हा गुगल अर्थमधला एक व्हिडिओ आहे जो korlai किल्ल्याचं लोकेशन दाखवतो. या लोकेशननुसार तुम्हाला लक्षात येईल की korlai किल्ला जो आहे तो समुद्रात गेलेल्या अक्षरशः अतिशय निमुळत्या अशा सुळक्यावर वसलेला आहे. त्याची लांबी ही फार जास्त आहे पण रुंदी त्या मानाने अतिशय कमी आहे. आणि कुंडलिका नदी जिथं अरबी समुद्राला मिळते त्या ठिकाणच्या मुखावर हा किल्ला वसलेला आहे. त्याच्यामुळं स्ट्रॅटर्जिकली म्हणजे व्यूहात्मकदृष्ट्या देखील त्याचं महत्त्व हे खूप राहत आलेलं आहे इतिहास काळापासून. या नकाशामध्ये बघितलं तर तुम्ही उत्तरेला nagaon बीच तुम्ही बघू शकता, रेवदंड्याची खाडी बघू शकता आणि दक्षिणेला तुम्ही मुरुडकडचा बीच वगैरे बघू शकता, जो की Kashid beach वगैरे ते बीच ह्याच्या दक्षिणेला वसलेले आहेत. त्यामुळं या दोन ठिकाणी येणारे जे पर्यटक असतात त्यांनी korlai किल्ला हे ठिकाणसुद्धा बघितलंच पाहिजे, असं हे ठिकाण निश्चितच आहे. korlai किल्ल्याच्या उत्तरेला जे रेवदंडा खाडी ज्यावेळेस संपते त्याच्या उत्तरेला एक रेवदंडा किल्ला देखील आहे आणि हा korlai किल्ला जिथं वसलेला आहे ती खाडी म्हणजे मुरुड आणि alibag या दोन तालुक्यांची सीमा स्पष्ट करते. या व्हिडिओमध्ये पुढे फोटोज आहेत, स्क्रीनशॉट आहेत, टेक्स्टच्या काही स्लाइड्स आहेत आणि व्हिडिओ देखील आहेत. या सर्व गोष्टींनी मी या जागेची परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, वाटलं तर पळवत पळवत बघा, पण सर्व स्लाइडमधली माहिती घ्या ही नम्र विनंती. तर हे परत एकदा korlai किल्ल्याचं लोकेशन. एका साईडला जो उतार आहे तिथं पूर्ण भरगच्च अशी झाडी आहे आणि दुसऱ्या साईडचा डोंगर आहे तो बऱ्यापैकी उजाड आहे. हा किल्ला nagaon बीचपासून सोळा किलोमीटरवर आहे, जिथे तुम्ही चाळीस मिनिटात जाऊ शकता. आणि जर Kashid beach म्हणजे मुरुडच्या दिशेने जर तुम्ही येणार असाल तर त्याच्यासाठी लागणारा वेळ हा सव्वीस मिनटं आहे साधारण, म्हणजे बारा किलोमीटर. बहुतांश पर्यटक हे अलिबागला येतात त्यावेळेस Murud Janjira, Kashid beach, Nagaon beach अशी ठिकाणं बघतात, तर त्यांच्यासाठी हा एक आदर्श ठिकाण आहे. हा किल्ला कुणीही आबालवृद्ध आरामात चढू शकतात. हे ह्या ठिकाणच्या पायथ्याचं दृश्य आहे. हा सिमेंट रोड जरी असला तरी इथे टर्न वगैरे घेण्यासाठीचा स्कोप फारच लिमिटेड आहे. त्यामुळं तुम्ही जे येणार असाल तर तुमचा ड्रायव्हर तितक्या तयारीचा नक्कीच पाहिजे, नाहीतर गाडी रिव्हर्स घेता येत नसेल तर फार अडचण होऊ शकते आणि आधीच खिंडीत सापडल्याचा फील येऊ शकतो. हे आहे पायथ्याला वसलेलं लाईट हाऊस. लाईट हाऊस देखील तुम्ही बघू शकता. लाईट हाऊसवरून दिसणारं दृश्य देखील फार मनमोहक आहे. हा korlai किल्ल्याचा बोर्ड आहे. जसं की मी सांगितलं, एक पायवाट आहे, त्याच्यावर बऱ्यापैकी दगडाच्या पायऱ्या वगैरे आहेत. अक्षरशः दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही कुणीही त्या किल्ल्यावर जाऊन पोचू शकता, लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत. असं काय अवघड काही नाही चढण्यासारखं. हे आहेत त्या किल्ल्याच्या पायऱ्या. किल्ल्याचा टायमिंग मात्र दार जे आहे ते साडेपाच वाजता बंद होतं, त्याच्यामुळं मी सजेस्ट करेन की किमान चार वाजता तरी उशिरात उशिरा तुम्ही किल्ल्यावर जाण्यासाठी निघालं तर उत्तम होईल. किल्ल्याचा इतिहास पुढं आपण बघणारच आहोत, पण त्यापूर्वी किल्ल्याला जाताना जे दृश्य लागतात त्याची थोडक्यात माहिती बघूया आपण. ह्या किल्ल्याचा इतिहास सांगण्यापूर्वी ही जी पायवाट आहे त्याच्यात जर आता आम्ही जे गेलो होतो ते साधारणतः हिवाळ्याच्या महिन्यात गेलो होतो. पावसाळा आणि हिवाळा या दोन्ही ऋतूंच्या मध्ये गेलो होतो, त्याच्यामुळं असे बऱ्यापैकी मनमोहक फुलं पायवाटेच्या दोन्ही साईडला दिसून येत होते. हे किल्ल्याच्या एका बुरुजाचं दृश्य आहे. अलिबागपासून हा किल्ला साधारणतः दक्षिणेला पंचवीस किलोमीटर पडतो आणि मुरुडच्या उत्तरेला साधारण अठ्ठावीस किलोमीटर पडतो. हे लाईट हाऊसचं दिसणारं दृश्य फार म्हणजे हा किल्ल्यावर गेल्यावरचं दृश्य तर वेगळंच आहे, आनंद देणारं, पण किल्ल्याला जाताना देखील जे नजारे लागतात ते देखील फार उत्कृष्ट आहेत. किल्ल्यावर सध्या भग्नावशेष आहे, अशी तटबंदी तरी काही सुस्थितीत आहे. दोन तोफा देखील किल्ल्यावर आढळून येतात. आणि मुख्य म्हणजे किल्ला हा आता बघून संपत आला संपत आला असं वाटत असतानाच पुढं नवीन नवीन स्ट्रक्चर आपल्याला दिसत राहतात. ही एक ह्या किल्ल्याची खासियत आहे. कारण मी जसं सा ला सांगितलं की लांबी ह्या किल्ल्याची खूप जास्त आहे आणि रुंदी ही सुळक्यावर असल्यामुळे फारच कमी आहे. हा किल्ला जो आहे तो पंधराशे एकवीस साली पोर्तुगीजांनी अहमदनगरच्या बुऱ्हान निजामशहाकडून परवानगी घेऊन त्याचं बांधकाम सुरू केलं होतं आणि त्यावेळेस त्याच्या बदल्यात तीनशे अरबी घोडे परतावा म्हणून दिल्याचे उल्लेख आढळतात. त्याच्यानंतर काही वर्षांनी निजाम आणि पोर्तुगीज संबंध ताणले गेल्यावर निजामाने हा किल्ला ताब्यात घेतला आणि उर्वरित बांधकाम पूर्ण केलं आणि पंधराशे चौऱ्याण्णव साली पोर्तुगीजांनी ह्या किल्ल्याचा ताबा परत एकदा मिळवला. त्याच दरम्यान सोळाशे त्र्याऐंशी साली शंभूराजांनी हा किल्ला जिंकून मराठा साम्राज्यात समाविष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचे उल्लेख आढळतात, पण त्यावेळेस त्यांच्या हाताला काही यश लागलं नाही, परंतु नंतर वसईचं जे युद्ध झालं, तह झालं, त्यावेळेस सतराशे एकोणचाळीस चाळीस साली चिमाजी अप्पांनी ज्यावेळेस पोर्तुगीजांचा पराभव केला त्यावेळेस हा किल्ला मराठा साम्राज्यात सामील झाला. आणि त्याच वेळी बरेचसे पोर्तुगीज लोक होते ते जवळ इथं चौल म्हणून पोर्तुगीजांचं एक महत्त्वाचं ठाणं होतं पूर्वीचं, तिथून ही korlai नदीची खाडी पोहून या बाजूला आले आणि चार पाच जे ख्रिस्ती कुटुंब त्यावेळेस होते पोर्तुगीज ते ह्या korlai गाडी खाडी korlai किल्ल्याजवळ आले. हाच तो पूल आहे रेवदंडा पूल, जो alibag मुरुडला सेपरेट करतो दोन तालुक्याला. ही खाडी पोहून काही पोर्तुगीज इकडं आश्रयाला आले आणि त्याच्यामुळं इथं एक त्यांची नवीन वस्ती तयार झाली असे उल्लेख आढळतात. किल्ल्यावर दोन पोर्तुगीज भाषेत लिहिलेले इन्स्क्रिप्शन पण आहेत, ते पण आपण पुढं बघूया. दरम्यान हे असे फुलं आणि समोर अरबी समुद्राचा अथांग नजारा आणि रेवदंडा खाडीवरचा पूल हे दृश्य निश्चितच बघण्यासारखे आहेत. पो korlai गावची एक ह्या पोर्तुगीजांमुळं निर्माण झालेली युनिक गोष्ट देखील आहे, ती पण आपण पुढे बघणारच आहोत. दरम्यान किल्ल्यावरचा हा जो नजारा आहे जो आपला थंबनेलमध्ये टाकलेला आहे तो अतिशय म्हणजे भुरळ पाडत होता मला तरी. खाली मी जिथं बसलो तिथं एकदम स्टीफ असं सुळका आहे, म्हणजे खाली खडा एकदम पहाड असल्यामुळं तो समुद्र जो आहे तो एकदम आपण काठाला बसल्यासारखा तसा नजारा दिसतो, पण ॲक्च्युली तिथं खोली बऱ्यापैकी होती. गवत प्रचंड आहे ह्या किल्ल्यावर, त्याच्यामुळं जेव्हा सोसाट्याचा वारा सुटतो त्यावेळेस एकदम हॉलिवूडच्या एखाद्या चित्रपटात दाखवण्यासारखे स्पेशल इफेक्ट असे सळसळ सळसळ गवताचे दिसतात. तुळशी वृंदावन आणि मंदिर देखील त्या किल्ल्यावर जे पुरातन काळात त्या काळी वसलेले होते ते देखील दिसून येतात. आणि त्याचप्रमाणे मी सांगितलं होतं तसं पोर्तुगीजांनी बांधलेले चॅपेल देखील इथे आहेत, म्हणजे हिंदू आणि ख्रिश्चन हे दोन्ही प्रार्थनास्थळं इथे दिसून येतात. हे ते ख्रिस्ती धर्मियांचं प्रार्थनास्थळ असलेले एक चॅपेल आहे. या चॅपेलवर जे इन्स्क्रिप्शन सापडतात ते पण पोर्तुगीज भाषेत लिहिलेले आहेत आणि त्याच्यावर हे चॅपेल कुणी बांधले, कधी बांधले अशा प्रकारचे काही उल्लेख आढळतात. गडावर दोन जुने पाण्याचे टाके पण आहेत, पण ते सध्या वापरात नाहीत. आणि आता नंतर आपण महत्त्वाची गोष्ट जी सांगत होतो ती पोर्तुगीज लोक इथं राहायला आल्यामुळं korlai या गावची अत्यंत युनिक गोष्ट म्हणजे दोन अडीचशे लोक किंवा काही लोक म्हणतात की आठशे ते हजार लोक हे नॉलिंग नावाची एक वेगळीच भाषा जी क्रिओल पातळीवर आहे ती ही भाषा बोलली जाते, जी महाराष्ट्रात कुठंच आढळत नाही. म्हणजे ह्या भाषेचं वैशिष्ट्य असं असतं की पोर्तुगीज काय शब्द असतात, बोली भाषेतले इतर शब्द असतात आणि व्यवहाराच्या पातळीवर ही मुख्यतः वापरली जाणारी बिनालिपीची भाषा असते, ज्याच्यात अनेक भाषांचे व्यवसायामुळं शब्द मिक्स होतात. म्हणजे काय, कामकाज भागवण्यापुरती भाषा असते, ज्यामध्ये स्थानिक वापरात असलेल्या प्रमुख भाषेसोबत इतर अनेक भाषेचे शब्द मिक्स होतात आणि विनिमयाच्या दृष्टीने एक वेगळा भाषिक अवतार निर्माण होतो. ही फार युनिक गोष्ट आहे. आणि इथं जर तुम्ही कधी गेलात तर गावातल्या लोकांना त्या नोलिंग भाषेबद्दल बोलण्याचा किंवा त्यांचे लोकगीतं जाणून घेण्याचा निश्चित प्रयत्न करा, कारण खास ह्या गोष्टीसाठी जावं अशा हेतूनसुद्धा इथं लांबून लांबून जगभरातून लोकं येतात. ह्या भाषेवर आजवर अनेक माध्यमात चर्चा झालेली आहे. नॉलिंग या भाषेवर पोर्तुगीज भाषेचा सर्वाधिक प्रभाव असला तरी त्यात मंग मराठी, बंगाली, स्पॅनिश, तुळू इतक्या भाषेतले सुद्धा शब्द आढळतात, म्हणून ती भाषा अर्थातच युनिक आहे. साहजिकच त्याचं रूप आता काळानुसार बदलत आलेलं आहे आणि आता पूर्वी इतकी काही ती युनिक राहिलेली नाही, कारण त्याच्यात बोली भाषेतले इतर म्हणजे चलनात असलेले शब्द येत आहेत. आता पुढे एक छोटा व्हिडिओ टाकतो ह्या किल्ल्यावरचा, तो तुम्ही बघा.
नमस्कार. आज तारीख वीस ऑगस्ट दोन हजार बावीस, वेळ चार वाजून पंचावन्न मिनिट आणि रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यातल्या कोरलाई नावाच्या किल्ल्यावर आज आपण आलेलो आहेत आपले मित्र विकास भांबरे यांच्यासोबत. तर निमित्त असं झालेलं आहे की राज्यसेवेची उद्या प्रिलिम आहे आणि त्याला जाणून बुजून alibag सेंटर दिलेलं आहे आणि त्यानिमित्ताने जाता जाता मुद्दामून जो नॉर्मली घेतला जाणारा रूट नाही तो घेऊन आपण आलेलो आहे. आणि त्यात हा कोरलाई किल्ला, किल्ल्याला किल्ला म्हणण्यासारखं फार काय राहिलेलं नाही, फक्त भग्नावशेष राहिलेले आहेत. आणि खाली पार्किंगच्या जवळ एक छोटंसं लाईट हाऊस पण आहे, तिथून साधारण एक दहा पंधरा मिनटात आपण किल्ल्यावर येऊ शकतो. आणि तिथून पुढं मग <clears throat> असे ठिकठिकाणी बुरुज आणि दोन ठिकाणी तोफा अशा गोष्टी सोडल्या तर दुसरं फार काय ह्या किल्ल्यावर नाही आहे. हा ए एस आय म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पुरातत्व विभागाच्या अंडर येणारा किल्ला आहे. इथून आपल्याला तो ब्रिज तुम्ही पाहू शकता, त्या ब्रिजवरून आपल्याला अलिबागला जायचं आहे. किल्ल्यावर फार काही बघण्यासारखं नसलं तरी किल्ल्यावरून दिसणारा जो नजारा आहे तो सुंदर आहे. आणि वेंगुर्ला सोडल्यापासून पहिल्यांदाच आपण समुद्राचा असा थोडाफार वेळ आस्वाद घेऊ शकलो इथं आल्यामुळं. आणि एकंदर याला आपण चांगला स्पॉट म्हणू शकतो. एकदम खास आवर्जून येण्यासारखा जरी नसला तरी रिकाम्या वेळेत चक्कर टाकण्यासारखा हा स्पॉट नक्कीच आहे. अनिरुद्ध ढगे, कोरलाई किल्ला, रायगड.
विकास भांबरे.
हे काही गडावरचे आणखी नयनमोहक नजारे. गडावर टोटल दोन बालेकिल्ले आहेत आणि बारा बुरुज आहेत. त्यामुळं हा किल्ला तब्येतीत निसर्गाचा आस्वाद घेत बघायचा म्हणलं तरी किमान एक तास तरी लागतो. त्या हिशोबाने तुम्ही इथं या. हा व्हिडिओ आवडला तर कृपया नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. ह्या गडावर जे गवत आहे त्याचं तुम्हाला दृश्य पुढं दाखवतो. इथं राहण्यालायक जवळपास हॉटेल नाही आहेत, पण मेन रोडला गेलं तर तिथं तुमची खाण्याची आणि राहण्याची सोय होऊ शकते. हा देखील गडाचा एक तटबंदीवरून दिसणारा नजारा. धन्यवाद.